मित्रांनो, आता आपण आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटोज पाहतो, जे पुतळे पाहतो आणि पुस्तकांमध्ये त्यांचा जो चेहरा पाहतो, हे फक्त एका व्यक्तीमुळे शक्य झाले, ते म्हणजे वासुदेव सीताराम बेंद्रे, जे महाराष्ट्राचे एक प्रसिद्ध इतिहासकार होते. यांच्यापूर्वी कोणालाच माहिती नव्हतं की छत्रपती शिवाजी महाराज नेमके कसे दिसायचे. त्यांचा इतिहास तर सगळ्यांनाच माहिती होता आणि इतिहासाच्या अंदाजावरून त्यांचे काही कल्पनात्मक छायाचित्रेसुद्धा बनवण्यात आली, पण छत्रपती शिवाजी महाराज नेमके कसे दिसायचे हे कोणालाच माहिती नव्हतं. पण त्या काळात म्हणजे 1919मध्ये वासुदेव बेंद्रे काही कामानिमित्त ब्रिटिश म्युझियममध्ये गेले आणि त्यांना तिथे डच गव्हर्नरचे एक पुस्तक मिळाले आणि या पुस्तकाच्या पहिल्याच पानावरती छत्रपती शिवाजी महाराजांचे एक छायाचित्र होते आणि त्या छायाचित्रामधील डोले जणू काही महाराजांचा संपूर्ण इतिहासच सांगत होते. त्यानंतर वासुदेव बेंद्रे यांनी त्या छायाचित्राला कन्फर्म केले आणि 1933च्या शिवजयंतीमध्ये हे छायाचित्र अख्ख्या जगासमोर आलं. आणि आज महाराजांचे जे काही फोटो बनतात ते सगळे या छायाचित्राचा रेफरन्स घेऊनच बनवले जातात. तर एकदा कमेंटमध्ये होऊन जाऊ द्या जय शिवराय.